अलिबागमध्ये मनसे आघाडीच्या पाठी अक्षया नाईक यांची मनसे कार्यालयाला भेट. मनसे पदाधिकाऱ्यांनी केला स्वागत. आघाडीच्या उमेदवाराला बिनशर्त पाठिंबा. अलिबाग नगरपालिका निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं महाविकास आघाडीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. आज अलिबाग नगरपालिकेतील आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अक्षया नाईक यांनी अलिबागमधील मनसेच्या कार्यालयाला भेट दिली. त्यावेळी तालुका अध्यक्ष सिद्धू म्हात्रे यांनी त्यांचं स्वागत केलं आणि मनसे उमेदवारांच्या प्रचारात देखील उतरणार असल्याचं जाहीर केलं. यावेळी माजी नगरसेवक आणि RDCC बँकेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप नाईक, मनसेचे अलिबाग तालुका सचिव विनायक पालेकर, उपजिल्हाध्यक्ष शैलेश खोत यांच्यासह शेतकरी कामगार पक्ष आणि मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या इथे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अक्षयाताई नाईक यांना आज आमच्या कार्यालयात बोलून आम्ही आज त्यांना जाहीर पाठिंबा दिला. आज त्या प्रचंड बहुमताने विजयी होतीलच आणि आज आम्ही त्यांच्या प्रचारामध्ये सामील होऊन आम्ही त्यांचा प्रचार करणार.
पहिली गोष्ट म्हणजे राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की महायुतीला कुठल्याही प्रकारे सहकार्य करायचं नाही. तुम्हाला जर सीट लढवायची असतील, निवडणूक लढवायची असेल तर महाविकास आघाडीबरोबर तुम्ही जा आणि त्यांच्याबरोबर हे करा त्यांचा किंवा प्रचार करा त्यांचा त्यांच्याबरोबर राहून. तर त्यामुळे आम्ही आता असा निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार जे आहेत अलिबाग नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या अक्षयाताई नाईक, त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे जाहीर आणि त्यांच्याबरोबर पूर्ण जोशात आम्ही त्यांचा प्रचार करणार आहोत येत्या काही दिवसामध्ये. आणि 2 तारखेला निवडणूक आहे आणि 3 तारखेला विजय गुलाल आम्ही त्यांच्यावर उधळणार आहोत.
आज कशासाठी आले होते?
आज आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा त्यांना सांगितलं होतं की आमच्या पक्ष कार्यालयात या, आम्ही उत्सुक आहोत की तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी. तर त्या उद्देशाने त्या आज आल्या होत्या आणि आम्ही त्यांचा सत्कार केला तिथे आणि पाठिंबा आमचा त्यांना जाहीर केला.
आज महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती बघितली तरी फार गंभीर आहे आणि ते गंभीर परिस्थितीत आता आपल्याला जर काही विकास घडवायचा असेल तर नक्की महाविकास आघाडीच्या सोबत जाणे गरजेचं आहे. कारण जी महायुती आहे ती दबावाचं राजकारण चालू आहे आणि ते दबावाचं राजकारण सगळीकडे आपल्याला बघणार. आमच्या छोट्या विनोद दादा पाटील यांच्यावर सुद्धा ईडीची धाड टाकलेली होती आणि अशा परिस्थितीत कुठंतरी बदल हवा असेल तर आपल्याला महाविकास आघाडीच सध्या सोबत जाणे गरजेचं आहे. आणि त्यासाठी आमच्या अलिबागच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत अक्षताई नाईक, त्यांना आम्ही आमच्या पक्ष कार्यात बोलवलं होतं आणि त्यांना आमचा पूर्णपणे जाहीर पाठिंबा आहे.